महाराष्ट्रातील एका छोट्या गावातल्या मुलाच्या परिश्रमाचा प्रवास. महाराष्ट्रातील एका छोट्या गावातल्या एका मुलाला जीवनात मोठे बनवण्याचा स्वप्न पाहायला मिळाले. परंतु कर्जाच्या आणि गैरसोयीच्या पार्श्वभूमीमुळे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मुलाला कठोर परिश्रम करावे लागले. हा मुलगा महाराष्ट्राचे प्रख्यात आणि आदरणीय I A S अधिकारी तुकाराम मुंढे आहे. त्यांची कथा ही अपयशाची गोष्ट आहे आणि प्रत्येक वेळी सतत उत्कटतेने आणि उत्साहाने उठत राहण्याची. जसे म्हणतात, की धैर्य ठेवणे खूप गरजेचे आहे, कारण वाईट वेळ पण बदलतेच. आज जरीही तुम्हाला लोक हिणवत असले, तरीही तुमच्या मेहनत आणि निश्चयाच्या जोरावर तुम्ही तुमचे भविष्य बदलू शकता, हे सिद्ध केले आहे बार्शीच्या स्वाती थोंगे यांनी. निराधार असताना त्यांनी आपले आयुष्य बदलण्याचा निर्णय घेतले, स्वतःसाठी नाही, तर आपल्या मुलांसाठी. आईची माया किती अपरंपार असते आणि एक महिला कशी आपल्या मुलांसाठी वाघीण बनण्यास घाबरत नाही, ही कहाणी आहे स्वाती थोंगेची. आज अनेक निराधारांना रोजगार देणाऱ्या स्वाती, अगदी बिकट परिस्थितीत, काही भांडवल नसताना, पैसे उसने घेऊन कसा लाखोंचा बिझनेस उभारला, हा प्रवास सांगत आहेत. आयुष्याच्या या प्रवासात लोक आपल्यावर टीका अपमान करणारच, पण या सर्वात महत्वाचं असतं या सगळ्या गोष्टींना मोटिवेशन बनवून सक्सेस मिळवणं व न थांबता चालत राहणं व या सगळ्या प्रसंगातून शिकून जो पुढे जातो तो सक्सेसफुल होतो.